शासनाच्या चौदाव्या व पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून सोलापूर महानगरपालिकेने आठ डिसेल्टिंग मशीन शासनाच्या जीईएम पोर्टलवरून खरेदी केले असून या गाड्यांचे पूजन महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते इंद्रभवन येथे करण्यात आले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर, वाहन विभागाचे गिरीश पुकाळे तसेच सर्व विभागीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या मार्गदर्शनाखाली यांत्रिक विभागाच्या वतीने ड्रेनेज विभागाचे सक्षमीकरण करण्यात येत असून यापूर्वी सोलापूर महानगरपालिकेकडे तीन डिसेल्टिंग मशीन कार्यरत होते. शासनाच्या चौदा व पंधराव्या वित्त आयोगातून आणखीन आठ डिसेल्टिंग मशीन घेण्यात आले असून एकूण अकरा मशीन कार्यरत होणार आहेत. यापैकी विभागीय कार्यालय एक ते आठ करता प्रत्येकी एक मशीन उपलब्ध करून देण्यात येणार आहे व मुख्य कार्यालयाकडे तीन मशीन्स उपलब्ध ठेवण्यात येणार आहेत. त्यामुळे शहरातील ड्रेनेज लाईन मेनहोलमधील स्वच्छता करणे सोपे होणार आहे. या मशीनमुळे आता कर्मचाऱ्यांच्या मेनहोलमध्ये उतरून धोकादायक काम करणे टळणार आहे. या मशीनद्वारे शहरातील मेनहोलमधील गाळ काढण्याचे काम जलद गतीने करता येणार आहे. सदर मशीनमुळे सफाई मित्रांवरील ताण कमी होऊन ड्रेनेज बाबतीत प्राप्त होणाऱ्या तक्रारी जलद गतीने पूर्ण करता येणार आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.